Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. महाराष्ट्राचे कुलदैवत असणाऱ्या श्री खंडोबा देवाच्या जेजुरी गडावर चंपाषष्ठी उत्सवाला सुरुवात झाली आहे. या उत्सवाच्या दुसऱ्या दिवशी दिनांक 22 रोजी चंपाषष्ठी उत्सव आणि मार्गशीर्ष महिन्याचे औचित्य साधून श्री मार्तंड देवसंस्थान आणि पुणे येथील श्री ज्ञानयोग सेवा ट्रस्टच्या अध्यक्षा मनीषा खेडेकर यांच्या वतीने हरिद्रा मार्चन आणि महाआरती करण्यात आली आहे. या धार्मिक सोहळ्यात 5000 महिला भाविकांनी सहभाग घेतला होता. खंडोबा मंदिरासमोर हरिद्रा मार्चन, मल्हार सहस्त्रनाम पूजा, अभिषेक, महाआरती, एळकोट एळकोट जय मल्हार नामाचा जयघोष, भंडाराची उधळण आदी धार्मिक विधी करण्यात आले. या सोहळ्यानिमित्त जय मल्हार चंपाषष्ठी अन्नछत्र प्रतिष्ठानच्या वतीने हजारो भाविकांना महाप्रसाद सेवा उपलब्ध करण्यात आली. गेल्या वर्षापासून जेजुरी गडावर ज्ञानयोग सेवा ट्रस्टच्या वतीने हरिद्रा मार्चन सोहळ्याला सुरुवात करण्यात आली. श्री मार्तंड देवसंस्थान जेजुरीचे विश्वस्त मंडळ, सेवेकरी, देवाचे खांदेकरी, मानकरी, पुजारी, नित्य वारकरी, जेजुरी ग्रामस्थ यांच्यासह श्री ज्ञानयोग सेवा ट्रस्ट, सखी मंच संचालिका ऐश्वर्या पठारे, बीबीजी ग्रुपच्या वैशाली गायकवाड, महालक्ष्मी मंदिर सारसबाग वेदमूर्ती शशिकांत सेवेकरी, डॉक्टर भार्गवी गायकवाड, सीमा जोशी, अर्चना बग, माऊलीनाथ हॉस्पिटल, माऊली पाचुंदकर, कुमार शिंदे, कविता खेडेकर, अर्चना क्षीरसागर, दीपा खुडे, साधना दिडभाई आदींनी या सोहळ्याचे आयोजन केले. प्रतिनिधी जॉन्टी राऊत, जेजुरी, पुणे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.